Shah Remix.
अन्यायाला दिला ज्याने फास, ते थोर संत गुरु रविदास. अन्यायाला दिला ज्याने फास, ते थोर संत गुरु रविदास. ए अन्यायाला दिला ज्याने फास, ते थोर संत गुरु रविदास. ते थोर संत गुरु रविदास. ते थोर संत गुरु रविदास. ते थोर.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. या ठिकाणी आपले भैरवनाथजी, आपण त्यांचं स्वागत करा. दुसरी गोष्ट एक सूचना करायची आहे.
आदर्शवादी ठरला न्यारा, चर्मकार समाज हिरा. तो संघर्ष जीवन प्रवास, तो संघर्ष जीवन प्रवास, ते थोर संत गुरु रविदास. अन्यायाला दिला ज्याने.